शिवजयंती अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपल्याने तरुणांसह सर्वांनाच या उत्साहाची आतुरता लागली आहे. त्यानिमित्त शहरातून बुलेट रॅली आज काढण्यात आली असून या रॅलीमध्ये शहरातील बऱ्याच जणांचा सहभाग पाहावयास मिळाला आहे. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे शिवाजी महाराजांच्या विचारांची जागर करणारी अभिनव बुलेट रॅली शहरातून काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात काव्यरत्नावली चौकापासून होऊन शहरातील विविध भागांमधून ही रॅली गेली आहे.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
शंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
निमित्त आठ दिवस झाले Jalgaon मध्ये खूप सारे कार्यक्रम होत आहेत आणि आजच्या दिवशी महिलांची इथे पूर्ण Jalgaon मध्ये रॅली असणार आहे आणि ठिकठिकाणी जाऊन शिवाजी महाराजांना आम्ही सगळे अभिवादन करणार आहोत. महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सगळ्यांमध्ये उत्साह खूप चांगल्या प्रकारे आहे आणि प्रत्येक जण आपण बघतो आहे नऊवारीमध्ये फेटे घालून आज इथे दिसत आहेत आणि या महिलांचा उत्साह आपल्याला सांगतो की शिवजयंतीमध्ये आपण Jalgaon जिल्हा किंवा Jalgaon मधल्या महिला ह्या सगळ्या पुढे येत आहेत आणि उद्याच्या दिवशी पूर्ण Jalgaon मध्ये रॅली निघणार आहेत आणि उद्याही शिवजयंतीनिमित्त Jalgaon मध्ये खूप चांगल्या रीतीने आणि मोठ्या प्रमाणात इथे कार्यक्रम होणार आहेत. ह्या शिवजयंतीनिमित्त मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने संपूर्ण शहरामध्ये गेल्या सात दिवसापासून शिवोत्सव सुरू आहे. व्याख्यानं, कीर्तनं, प्रवचन, चित्रकला, चित्रप्रदर्शन, गप्पा, रॅली आणि उद्या मोठी शोभायात्रा. त्यातला हा जो आज स्त्रियांची रॅली म्हणजे छत्रपती शिवराय संपूर्ण जगात एकमेव राजा ज्याच्या दरबारात स्त्री कधी नाचली नाही, कायम स्त्रीचा सन्मान करणारे शिवबा आणि त्यांची गुरु कोण? एकमेव गुरु म्हणजे जिजाऊ. त्या जिजाऊंची प्रेरणा घेऊन शिवबांनी आपल्या स्वराज्याची उभारणा केली. म्हणून स्त्रियांचं एक अपरंपार महत्त्व शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आहे आणि किंबहुना सर्व स्त्रियांच्या आयुष्यात शिवाजी महाराजांचं एक स्थान आहे. त्यांच्या त्या सन्मान करण्यासाठी आणि शिवरायांनी नेहमी धार्मिक सलोखा आणि सामाजिक सलोखा पाळला म्हणून ही रॅली फक्त महिलांची रॅली प्रत्येक म्हणजे मस्जिद, गुरुद्वारा, मंदिर, चर्च यांना भेट देणार आहे. हे या रॅलीचं एक वेगळेपण आणि वैशिष्ट्य आहे.